मला आवर्जून तुमचं कौतुक करायचं आणि तुमचं आभार आणि अभिनंदन करायचं. ज्या पद्धतीने तुम्ही मराठी चित्रपटांच्या मागे ठामपणे आणि सातत्याने उभे आहात गेली काही वर्ष, ते अत्यंत कौतुकास्पद आहे. आतमध्ये काहीतरी आकर्षक सुरू आहे असं वाटतंय. ही लाईन एव्हाना तुम्ही ऐकली. आत्ता बाहेर काहीतरी आकर्षक सुरू आहे असं वाटतंय. काय ते सरप्राईज तुम्हालाही मिळणार आहे आणि त्यांनाही. हाय, काय बघताय? अरे मग बघताय काय, नाचूया ना.
हाय, हॅलो, नमस्कार. मी संगीता तळे आणि आपल्या आवाजच्या गप्पा टप्पामध्ये आज आपण अशा सेलिब्रिटींना भेटणार आहोत की तुम्ही सगळेजण त्याला चॉकलेट हिरो म्हणून ओळखता आणि तो चॉकलेट हिरो म्हणजे आपला स्वप्निल जोशी.
नमस्कार.
नमस्कार. स्वप्नील, ॲक्च्युली आत्तापर्यंत स्वप्नीलला आम्ही ॲज अ ॲक्टर म्हणून कॅमेरा समोर पाहिलेले आहे आणि आज पहिल्यांदाच जो नवीन चित्रपट येतो, मी नाव नाही सांगणार आत्ता लगेच, ते स्वप्नील सांगेल. त्यामध्ये आम्हाला असं कळलं की तू कॅमेरा मागे आहे.
हो.
तर आम्हाला ह्या मूवीबद्दल म्हणजे त्या नावाबद्दल ऐकायला, जाणून घ्यायला आवडेल.
<laughs> नाच ग घुमा नावाचा चित्रपट आहे. म्हणजे आपण नाच ग घुमा कशी मी नाचू म्हणून नाही आपलं.
हो, आम्ही ते सॉन्गमध्ये पाहिले की काय आहे नाच ग घुमा.
हा, तर नाच ग घुमा नावाचा चित्रपट आहे. 1 मे 2024ला प्रदर्शित होतोय संपूर्ण महाराष्ट्रात. मी पडद्याच्या मागे या अर्थाने की मी निर्माता आहे चित्रपटाचा.
क्या बात आहे.
मी पहिल्यांदा असं की मी काम करत नाही, मी निर्मिती केली आहे चित्रपटाची.
म्हणजे ह्यावेळेस पैसे घेणार नाही, हा पैसे देणार आहे.
<laughs> खरंय खरंय. आणि आम्ही काही मित्रांनी मिळून हा सिनेमा बनवलाय. मधुगंधा कुलकर्णी त्याच्यात आहेत, परेश मोकाशी त्याच्यात आहेत, मी आहे, तृप्ती पाटील त्याच्यात आहे, शर्मिष्ठा राऊत, तेजस देसाई. आम्ही 6 मित्रांनी मिळून हा सिनेमा बनवलाय.
बापरे, भरपूर मोठी स्टार कास्ट आहे.
आणि निर्मात्यांची स्टारकास्ट मोठी आहे.
तेच निर्मात्यांची.
आणि चित्रपटात काम करतात मुक्ता बर्वे, नम्रता संभेराव म्हणजे आपल्या हास्यजत्रेवाली नमा, सुकन्या मोने आहेत, सुप्रिया पाठारे आहेत, सारंग साठे आहे भाडीपावाला, त्याचं यंगस्टर्समध्ये खूप क्रेज आहे सारंगची.
हास्य जत्रा. बापरे, क्रेज आहे.
नंतर बेबी मायरा आहे, ती छोटीशी जी माझी तुझी रेशीमगाठमधनं घराघरात पोचली.
घराघरात पोचले.
आणि नाचगं घुमा नाव कारण ती जी घुमा आहे, घरची जी गृहिणी आहे, म्हणजे मग ती होममेकर असेल किंवा वर्किंग वुमन असेल, ती जी घुमा आहे आपली प्रत्येकाच्या आयुष्यातली, म्हणजे तुम्ही आहात, माझी आई आहे, माझी बायको आहे, माझी बहीण आहे, मधुगंधा आहे, सगळ्या ज्या गृहिणी आहेत त्यांचं जे घुमणं आहे, त्यांची जी नाचानाच आहे, सकाळी 4:30, 5, 5:15ला गजर वाजल्यापासून ते रात्री शेवटी बिछाण्याला पाठ टेकेपर्यंत,
गजर लावेपर्यंत, कारण दुसऱ्या दिवशीचा परत तो गजर लावायचा असतो.
तिथपर्यंत तिची जी धावपळ आहे आणि ती ज्या पद्धतीने घरही सांभाळते, नवरा, सासू सासरे, पोरं बाळं ह्यांचंही करते, ऑफिसही बघते, कामही करते आणि हे सगळं करत असताना तिची होणारी धावपळ, तर तिला सलाम करणारा चित्रपट आहे.
धावपळ.
आणि प्रत्येक जी म्हणजे चित्रपटाचं जे ब्रीदवाक्य ते असं आहे की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक बाई असते, पण प्रत्येक यशस्वी बाईच्या मागे एक कामवाली बाई असते. तर आता ह्याच्या ताई आहेत किंवा मावशी आहेत किंवा आपल्या ज्यांना आपण हाऊस हेल्प असं म्हणतो, डोमेस्टिक हेल्प म्हणतो, त्यांचं खूप मोठं योगदान आहे प्रत्येक घरामध्ये. आता म्हणजे आज ताई आल्या नाहीत कामाला तर अख्खं घर हलतं आणि त्या आल्या नाहीत त्यांची चिडचिड झाली की मग घरच्या बाईची चिडचिड होते, तिची चिडचिड झाली की मग नवऱ्याची होते, मग मुलांचे अख्खं घर विस्कटून जातं. ही जी सगळी गंमत आहे, ही जी जॉयराईड आहे, ही या चित्रपटात दिसते. म्हणजे आम्ही असं म्हणतो की ती प्रत्येक बाई ही तिच्या घरची महाराणी असते, पण ती महाराणी तेव्हाच होऊ शकते जेव्हा तिच्या घरी काम करणारी जी बाई असते ती परिराणी असते तिची, की ती जेव्हा तिच्या मनासारखं करत असते तेव्हा ही महाराणी फील करत असते.
क्या बात आहे.
आणि ही याची बेसिक गोष्ट आहे. आज याचा टीजर प्रदर्शित झालाय, तो टीजर तुम्ही प्लीज बघा, तुम्हाला खूप आवडेल.
नक्की नक्की, तो आत्ता आम्ही पाहिलेला आहे आणि त्यामध्ये ती परिराणी छान आणि एक लॅपटॉप घेतलेली महाराणी दिसते, म्हणजे ते एक वेगळं कॉम्बिनेशन दिसते आणि महिलांशी रिलेटेड ही मूवी आहे, त्यामुळे महिलांच्या रोजच्या दैनंदिन जीवनातला तो अविभाज्य घटक आहे.
<laughs> हो,
मावशी म्हटलं तर आम्हाला तर खूप चांगलं कळतं की मावशी जर आली नाही तर काय धावपळ होते.
हां, काय धावपळ होते.
त्यामुळे ह्या चित्रपटामध्ये तुम्ही जसं सांगितलं की मावशी नसेल तर काय होईल, पण जे लॅपटॉप आणि परिराणी जे दाखवले तर हे काय आहे?
तर तो प्रत्येक बाईचं स्वप्न असतं की मी आराम खुर्चीत बसावं, मला काही म्हणजे आपण म्हणतो ना की बाई खूप धावपळ करत असते घरात, आणि तिला जर कोणी विचारलं की बाई का तुला काय हवंय, तर ती काय म्हणते की मला एक आयता चहा हवाय.
हां,
म्हणजे हे प्रत्येक बाई म्हणजे गरीब, श्रीमंत, लहान, मोठी, म्हणजे त्याला कसला भेद नाही. कोणालाही विचारा, कुठल्याही वयाच्या कुठल्याही याच्या बाईला विचारा की तुला काय हवंय आयुष्यात, तर ती म्हणते बाई एवढी दगदग आहे ना माझी, मला एक 5 मिनिटं शांत बसायला मिळावं आणि कोणतरी मला आयतं जेवण किंवा आयता चहा करून द्यावा. तर ते तिचं स्वप्न आहे की ती अशी बसली आहे, ती महाराणी आहे आणि लॅपटॉप आहे आणि ती काम करते आणि तिची जी परिराणी आहे त्याच्या मावशी आहेत, त्याला आशाताई म्हणतो आम्ही, फिल्ममध्ये त्यांचं नाव आशाताई आहे, त्या आशाताई याव्यात आणि त्या आशाताईंनी एक असा आयता चहाचा ग्लास हातात द्यावा आणि मग त्यांनी काम करता करता असं करून, आणि तसं होत नाही.
आशाताई.
ते स्वप्न मोडतं आणि तिथून टीजर सुरू होतो, कारण रोज हे स्वप्नवत जरी असलं तरी हे रोज स्वप्न सत्यात उतरत नाही.
नाही.
कधीतरी त्या आशाताई दांडीच मारतात, कधीतरी उशिराच येतात, कधी कधी न सांगताच दांड्या मारतात, कधीतरी त्यांच्यामुळे भाजीच करपते, कधी कधी. तर ती जी गंमत आहे सगळी. आणि मला फार आवडतं की या चित्रपटात ना आम्ही जितकं त्या गृहिणीची बाजू मांडण्याचा प्रयत्न केला तितकंच त्या त्या ज्या आशाताई आहेत किंवा मावशी आहेत किंवा आपण ताई म्हणतो किंवा हाऊस हेल्प म्हणतो त्यांची बाजू मांडण्याचाही प्रयत्न केला आहे की त्या कोण आहेत, त्याही वर्किंग वुमनच आहेत ना, त्यांचं पण एक आयुष्य आहे, त्यांचंही एक घर असेल, त्यांचाही नवरा असेल, पोरं बाळ असतील, त्या सगळं सांभाळून. सो या दोन्ही बाजू कशा बरोबर आहेत आणि दोन्ही बाजूंची कशी गंमत आहे आणि दोन्ही बाजू कशा इक्वल आहेत आणि त्या जर एकत्र आल्या तर कशी मजा येते, ही ती फिल्म आहे.
मजा येते. मला वाटते परेश मुकेश यांची जी वाळवी मूवी त्यानंतरचा हा आता नाच गं घुमा येतोय तुमचा, म्हणजे हा गॅप पडल्यानंतर ॲज अ ॲक्टरच्या भूमिकेतून नंतर लगेच प्रोड्युसरच्या भूमिकेत आल्यानंतर काय जबाबदारी वाढते?
हो हो. <laughs> खूप जबाबदारी वाढते. प्रोड्युसर म्हटल्यावर सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी म्हणजे की पैसे घरातनं टाकायला लागतात. <laughs> तुम्ही जेव्हा काम करता तेव्हा तुम्ही म्हणलं तसं की कोणतरी पैसे देतं तुम्हाला त्या कामाचे, ह्याच्यात पैसे गेले गेले वर्षभर आम्ही फक्त पैसे टाकतोय, ही सगळ्यात मोठी जबाबदारी. दुसरं असं की तुम्ही जेव्हा एक ॲक्टर असता किंवा तुम्ही जेव्हा काम करत असता तेव्हा तुम्हाला एका विशिष्ट पद्धतीने तुमच्या निर्मात्याने वागवलेलं असतं, तुमच्यावर प्रेम केलेलं असतं. जेव्हा तुम्ही निर्मिती करता आणि जेव्हा तुम्ही या लाईनमधलेच असता आणि निर्मिती करता तेव्हा तुमची जबाबदारी जास्त आहे असं मला वाटतं की तुमच्या युनिटला तुम्ही सुखी ठेवलं पाहिजे, आनंदी ठेवलं पाहिजे. म्हणजे आम्ही फार प्रयत्न केला की ज्याला आपण म्हणतो की युनिटचे लाड व्हायला पाहिजेत. तर आता आमचं युनिट खरं तर तुम्हाला सांगेल की आम्ही लाड केले की नाही, पण आम्ही पूर्ण प्रयत्न केला निर्माते म्हणून की चांगली कलाकृती बनवावी आणि प्रेक्षक जो 150, 200, 300 रुपये खर्च करून थिएटरमध्ये येतो त्याचं मनोरंजन व्हावं, त्याला त्याच्या पैशाचा, ज्याला आपण म्हणतो ना की पैसा वसूल फिलिंग यावं की हा बाबा मी एक संध्याकाळ दिली, मी एक 4 तास दिले माझ्या आयुष्यातले आणि मी 4 लोक गेले होते तर 1200, 1500, 2000 रुपये खर्च केले, तर त्याचा मला मोबदला मिळाला, मी मजा केली, मी हसलो, मी हसले, मी रमले, मी एन्जॉय केली फिल्म आणि मी परत आली.
मिळाला.
तर मला असं वाटतं की हा सगळ्यात महत्त्वाचा फरक आहे की निर्माता म्हणून ती जबाबदारी खूप मोठी आहे असं मला वाटतं.
नक्कीच तशी स्टोरी असणार आहे, आहेच आहे, कारण ती आता ट्रेंडिंगला जे सॉन्ग आहे नाच गं घुमा ह्यामध्ये पण आम्ही बघतोय आणि निर्माता म्हणून स्वप्नीलही त्याच ताकदीने उतरलेला आहे आणि त्याच ताकदीची ही मूवी पण असणार आहे.
हो होय होय
तर सगळ्या सखींना मी आवाहन करेल की आपला आवाज आपल्या सखीच्या माध्यमातून 1 मेला आपण हा मूवी पाहणार आहोत थिएटरमध्ये जाऊन आणि फक्त आपण नाही पाहणार तर संपूर्ण नाच गं घुमाच्या टीमसोबत स्वप्नीलसोबत पाहणार आहोत.
हां,
तर सगळ्या सखींनी ह्या मूवीसाठी यायचं आहे आणि कामगार दिन आपण खऱ्या अर्थाने तिथे साजरा करू आमच्या महिलांचा, कारण ह्या महिलाही रोज सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत काम करतात आहे.
साजरा करा. निर्विवाद निर्विवाद.
त्यांना आम्ही कामगार नाही म्हणणार, पण त्या काम करतात आहे, त्यातलाच एक भाग आहे.
होय,
तर हा एक दिवस आम्ही आमच्यासाठी, तर आम्ही मालकीण म्हणून पण तिथे येणार आहे आणि आशाताई म्हणून पण तिथे येणार आहे.
शाबास. होय होय.
होय.
तर thank you Swapnil. आज आपला आवाजच्या या स्टुडिओला तुम्ही व्हिजिट दिली आणि नक्कीच आपण सोबत हा मूवी जास्तीत जास्त लोकांपर्यंत, महिलांपर्यंत, त्यांच्या फॅमिलीपर्यंत पोहोचूयात आणि तुमच्या संपूर्ण टीमला all the best.
Thank you. Thank you so much. आणि मला आवर्जून तुमचं कौतुक करायचं आणि तुमचे आभार आणि अभिनंदन करायचं. ज्या पद्धतीने तुम्ही मराठी चित्रपटांच्या मागे ठामपणे आणि सातत्याने उभे आहात गेली काही वर्ष, ते अत्यंत कौतुकास्पद आहे.
Thank you,
प्रत्येक मराठी चित्रपट तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करता आणि मला सांगायला अत्यंत अभिमान वाटतो की नाच गं घुमा या चित्रपटात सुद्धा आपला आवाज आपली सखी हे मीडिया पार्टनर्स म्हणून असणार आहेत आणि फोरम पार्टनर्स म्हणून असणार आहेत. त्यामुळे आम्ही खूप आनंदी आहोत की हे कोलॅबरेशन झालं आहे आणि आपण एका एका फोरमवर येऊन हे काम करतोय. पण त्या पलीकडे जाऊन मला वैयक्तिकरित्या एक ॲक्टर म्हणून आणि मराठी इंडस्ट्रीचं एक काय म्हणतात प्रतिनिधित्व करताना तुमचे मनापासून आभार मानायचे आहेत. ज्या ज्या प्रकारचं आणि ज्या तळमळीचं काम तुम्ही करताय ते फार कौतुकास्पद आहे.
thank you, thank you.
ते काम प्लीज करत राहा. माझ्या सिनेमासाठी करा, सगळ्या सिनेमांसाठी करा.
नक्कीच.
तुम्हाला भरघोस यश मिळत राहो. पण खूप खूप अभिनंदन तुमचं त्याबद्दल.
Thank you, thank you, thank you.
Thank you, thank you.